या संपूर्ण विभागामध्ये प्रचाराची रणनीती कशी सुरू आहे, कसा प्रचार आहे आणि मशाल लोकांपर्यंत कशी पोहोचते?
अ, प्रचार आमचा गावभेटीचा प्रचार सुरू आहे. प्रत्येक गावामध्ये, वाडी वस्ती पाड्यामध्ये आम्ही जातोय. शहरामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये आम्ही त्या ठिकाणी जाऊन लोकांमध्ये अ, मशालीच्या बाबतीमधला जे जनजागृती आहे त्या पद्धतीनं आम्ही करतोय. आमचे कार्यकर्ते हाऊस टू हाऊस जाऊन त्या ठिकाणी मशाल हे चिन्ह लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतात. आणि गाव भेटी दौऱ्यामध्ये आम्ही सर्व त्या गावातील प्रमुख लोक असतील, त्याचप्रमाणे महिला भगिनी असतील, तरुण असतील, यांना देखील आम्ही त्या ठिकाणी जाऊन मशाल ही लोकांपर्यंत पोहोचवावी अशा पद्धतीची भूमिका आम्ही त्या ठिकाणी करत आहोत. अजून काय?
भाजपा आणि ईव्हीएम समीकरण, आपला ईव्हीएम वरती किती विश्वास आहे?
आता ईव्हीएमच्या बाबतीत बघा, आता प्रत्येकाचे मत वेगवेगळे आहे आणि म्हणजे मी या मताचा आहे की आपण म्हणजे रडीचा डाव खेळत नाही, जे आहे ते आपण विश्वास आहे. कारण की मी सुद्धा आमच्या मतदारसंघामध्ये मी तीन चार वेळा निवडून आलोय, माझी मिसेस तीन वेळा निवडून आलेली आहे. त्यामुळे ईव्हीएमच्या बाबतीमध्ये तुम्ही जर म्हणाल मला तर ठीक आहे, ईव्हीएमनी जर आमच्यावरती कृपा दाखवली तर निश्चित त्या ठिकाणी हा विजय आमचाच राहील. आणि जरी नाही दाखवली तरी सुद्धा आमच्यावर म्हणजे आमच्यावरती लोकांचा विश्वास आहे, लोकांचं मत आमच्या बरोबर आहे. त्यामुळं हे इलेक्शन महाविकास आघाडी म्हणून निश्चितच या ठिकाणी महाविकास आघाडीचा उमेदवार या नात्यानं मी निवडून येईल याची मला खात्री आहे.
सर, काय सांगाल, काल गांधीनगर तुमचा दौरा झाला, गावगाव निया बैठका झाल्या, तिथे पाण्याचा प्रश्न मोठा गंभीर आहे, कशा प्रकारे तुम्ही त्याची सुविधा कराल?
तर त्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर कोल्हापूर पद्धतीचे बंधारे बांधणे गरजेचं आहे. कारण पाणी अडवा पाणी जिरवा ही जी काही संकल्पना आहे त्या जर केल्या तर निश्चितच आपल्याला तिथल्या भागामध्ये जिथं पाणी आपण अडवू त्या भागातल्या आजूबाजूच्या विहिरींना, आजूबाजूचे जे हँडपंप आहेत त्यांना पाणी मिळू शकतं आणि ते पाणी टिकू शकतं. आता काय होतं की ते पाणी थांबलं जात नाही, ते पाणी उताराना खाली खाली जात असतं, त्याच्यामुळे त्याचा उपयोग होत नाही. तर कोल्हापूर पद्धतीचे जर बंधारे बांधले ठिकठिकाणी तर त्या बंधाऱ्याचा उपयोग निश्चितच लोकांच्या विहिरींना आणि हापशांना पाणी राहील. आणि इथून पुढच्या काळामध्ये आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून मतदार मतदारसंघामध्ये ठिकठिकाणी.